Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. अत्यंत प्रामाणिक,उत्साही, निवासी व अनिवासी विद्यार्थ्यांप्रती निष्ठा,प्रेम व जिव्हाळा, उत्कृष्ट स्वयंपाकी, आदर्श वसतिगृह कर्मचारी. कारण करगावला असताना निवासी विद्यार्थी रात्री अपरात्री आजारी पडला असेल तर त्या काळी चाळीस गावी आणण्यासाठी फार साधनं नव्हती, तर माझ्या विष्णुभाऊंनी स्वतःच्या पाठीवर आजारी विद्यार्थ्याला घेऊन दवाखाना गाठला असेल आणि त्याला बरे वाटेपर्यंत त्याची काळजी घेऊन पालकांच्या स्वाधीन करत असत. म्हणून आदर्श कर्मचारी आहेत. सर्वांशी प्रेमाने वागणारे आणि सर्वच नात्यांना न्याय देणारे व चांगले निभावणारे असे आमचे सोयरे विष्णुभाऊ चव्हाण यांना वाढदिवसाच्या अनेकोत्तम हार्दिक शुभेच्छा व पुढील काळात त्यांच्याकडून अशीच उत्तम सेवा व्हावी यासाठी परमेश्वर त्यांना उदंड आयुष्य देवो अशी प्रार्थना. Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.